क्रीडा व युवक कल्याण मंत्री दत्तात्रय भरणे यांनी मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर पहिल्यांदाच पंढरपूरला भेट दिली. माघजया एकादशी निमित्त त्यांनी श्री विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेतलं. विशेष म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून विठ्ठल मंदिरापर्यंत त्यांनी पायी जाऊन वारकऱ्यांसोबतही संवाद साधला. त्यानंतर पत्रकारांशी बोलताना त्यांनी विधानसभा निवडणुकीच्या वेळी महाविकास आघाडीकडे गेलेल्या नेत्यांना महायुतीमध्ये परत येण्याची इच्छा असल्यास त्याबाबतचा निर्णय वरिष्ठ नेते घेतील असं सांगितलंय. माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांच्याबाबत मात्र हर्षवर्धन पाटील हे मोठे नेते आहेत, त्यांच्याबाबत मी काय बोलणार असं सांगून बोलणं टाळलं.
आम्हाला निकाल आमचा आम्हाला अपेक्षित पण नव्हता कधी तो. आणि एक निवडणूक तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की पक्ष मोठा करायला म्हणलं तर निवडणुका लढवाव्या लागतात आणि भाजपचं यश म्हणजेच आमच्या महायुतीचं यश आहे. तर निश्चित प्रकारे आमच्या महायुतीच्या पदाधिकाऱ्यांचे, आमच्या भाजपच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं आज खरं तर अभिनंदन केलं पाहिजे.
छगन भुजबळ साहेबांचा फोन झाला अजितदादांचा, काय पुढं काही झाले का तुम्हाला माहिती आहे?
भुजबळ साहेब खूप मोठे नेते आहेत.
हां.
आता कुणाचा फोन झाला मला काय आपल्या कोणाच समजतंय, पण भुजबळ साहेब या राज्याचे खूप, राज्याचे म्हणलं देशाचे खूप मोठे नेते आहेत.
हां.
मंत्री झाल्यानंतर आज पहिल्यांदाच विठ्ठलाला आला तुम्ही, काय साकडं घातलं?
विठ्ठलाला साकडं एवढंच घातलं की माझ्या राज्यातील सर्वसामान्य जनतेला एक चांगल्या प्रकारचं त्यांना बळ दे, यश दे, या राज्यातली सगळी जनता सुखी समाधानी राहू दे.
ज्या पद्धतीने बारामती, इंदापूर लोक मतदारसंघामध्ये ज्या काही घडामोडी झाल्या नंतर हे अपेक्षित होतं सगळं?
मला हो का, मी पहिल्यापासून तुम्हाला सर्वांना माहिती आहे की तुमच्या जिल्ह्याचा मी पहिला माजी पालकमंत्री होतो आणि माझा सर्वसामान्य गरीब माणसावरती विश्वास आहे आणि शेवटी गरीब माणसाची सर्वसामान्याची ताकद खूप मोठी असते.
हो.
तर कुठे किती काय घडामोडी झाल्या तर मला मला माहीत होतं की विजय हा माझाच आहे आणि विजय झाल्यानंतर मला माहीत होतं की नक्की महायुतीच्या या मंत्रिमंडळामध्ये आपल्याला स्थान मिळेल. देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, आमचे नेते अजितदादा पवार साहेब असतील, ही मंडळी नक्की नक्की योग्य माणसाचा विचार करतात आणि त्यांनी माझा योग्य माणसाचा म्हणून विचार केला असावा.
काही प्रश्न पहिल्यापासून प्रलंबित आहेत धनगर समाजाचे वगैरे, आता काय त्याचं काय पुढं हे होणार आहे?
100% जे प्रश्न सोडवणं गरजेचं आहे, जे सोडवणं शक्य आहे, त्यासाठी 100% प्रामाणिकपणे धनगर समाज म्हणून नाही, सगळ्याच समाजासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न केला जाईल.
विधानसभा निवडणुकीच्या वेळेस समरजित घाटगे किंवा हर्षवर्धन पाटील साहेब किंवा राष्ट्रवादीतले पण काही लोक पवार साहेबांकडे गेले होते, ते आता परत येणे महायुतीत येण्यास इच्छुक आहेत, काय सांगाल?
आता या बाबतीमध्ये वरिष्ठ जो काही निर्णय घेतो तो आम्हाला मान्य आहे. शेवटी वरिष्ठ नेते महत्त्वाचे आहेत. नेते जे घेतील ते काहीतरी चांगलं हिताचंच असेल, त्यामुळे या बाबतीमध्ये मी बोलणं बरोबर नाही, परंतु नेते मंडळी योग्य तो निर्णय घेतील.
हर्षवर्धन पाटील यांचा जो काही अट्टाहास होता तो त्यांना बोला असं वाटतंय का, म्हणजे काय?
हर्षवर्धन पाटील हे राज्याचे खूप मोठे नेते आहेत,
त्यांना मोठं पद मिळालं होतं साखर याच्यावर.
ते खूप मोठे नेते आहेत, त्यांच्याबद्दल हर्षवर्धन पाटलांबद्दल मी बोलणं मला तर उचित वाटत नाही आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.